नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. laxmichy paulani ह्या मालिकेच्या महाएपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता इकडे रजनी आणि कला रूममध्ये असतात, तेव्हा आता नैना ही प्रेग्नंट असताना खूप काळजी न घेत असते. त्याचवेळेस रजनी आणि कला ह्या नैनावर ओरडतात आणि बोलतात की अगं तू एक प्रेग्नंट बाई आहे, तुला समजतंस का आपली आपली काळजी कशी घ्यायची. कलासुद्धा ह्या आपल्या बहिणीला बोलते की अगं नैना ताई, तुला समजत नाहीस का, अगं तू प्रेग्नंट आहे ना, मग एवढी चिडचिड कशासाठी करते, कशासाठी एवढं टेन्शन घेते, असं पण आता इकडे ही कला आपल्या बहिणीला बोलते. त्यानंतर आता ही नैना खूपच काही बडबडत असते, तर कला ही नैनाला बोलते की ताई अगं तुला एवढी बडबड करायची काय गरज आहे, हे तुझं खूपच होतंय बरं का, असं पण ही कला या नैनाला बोलते. आता जवळ रजनी मॅडम उभे असतात. आता नैना ही तेथून रागराग निघून जाते. आता इकडे रजनी मॅडम आणि कला दोघी एकमेकींशी बोलू लागतात की नेमकं ही एवढी चिडचिड कशासाठी करतेस. त्यानंतर आता ही नैना आपल्या मनाशी बोलते की आता मी त्या सौरभला भेटायला नेमकं कसं जाऊ, कारण सौरभला भेटणं म्हणजे खूप मोठं मला टेन्शन आहे, मी लपून छपून तरी कशी त्याला भेटणार, असं पण ही नैना आपल्या मनाशी बोलते. अजून एक माझ्या मनात खूप मोठं टेन्शन आहे, राहुल आणि सौरभ जर दोघे एकमेकांसमोर आले तर काय करायचं, असं पण ही नैना आपल्या मनाशी बोलते. नंतर आता कला खूप टेन्शन घेत असते, तर रजनी मॅडम कलाला बोलतात की अगं वेडाबाई, ती तर वागणं सोडत नाहीये तिचं हल्ली, आणि तू कशाला तिचं टेन्शन घेतेस. तर आता कला बोलते की अहो रजनी मॅडम, मला तसं नाही म्हणायचं, अहो हिने प्रेग्नंट असताना हिची स्वतःची काळजी तरी घेतली पाहिजे ना, मला बाकी काहीच टेन्शन नाही, हिने स्वतःची जर काळजी घेतली तर काहीच होणार नाही, असं पण कला ह्या रजनी मॅडमला सांगतात. म्हणजे आता रजनी मॅडमसुद्धा कलाला बोलतात की मला तर ह्या नैनाचं थोडंसं हे विचित्रच वागणं वाटतं बरं का. त्यावेळेस आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही नैना जी असते ती सौरभला भेटण्यासाठी आता बाहेर पडलेली असते. आता ही नैना जेव्हा बाहेर चाललेली असते तेवढ्यामध्ये आता समोर राहुल येताना नैनाला दिसतो. आता राहुल समोर दिसताच नैना थोडीशी साईडला लपते आणि ह्या राहुलच्या हातामध्ये एक चावी असते. राहुल ती चावी आपल्या हातामध्ये घेत ती गोल गोल पिंगवत आता फोनवर बोलत असतो आणि नैना ही हळूच त्याला डोकावून बघत असते. तेवढ्यात आता ही नैना जिथे लपून बसलेली असते तिथेच आता राहुल अगदी तिथून जवळून जात असतो आणि राहुलच्या हातामध्ये जी चावी असते ती सुद्धा खाली पडते. आता नैना खूप टेन्शनमध्ये येते. राहुल ती चावी खाली वाकतो आणि ती उचलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नैना लगेच तिथून पटकन घाईघाई निघून जाते आणि आपल्या मनाशी बोलते की बरं झालं माझं नशीब, यांनी जर बघितलं असतं तर काय होऊन बसलं असतं, असं पण ही नैना आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता रोहिणी रूममध्ये असते, तर राहुल खूप खुश होऊन या रोहिणीच्या रूममध्ये जातो. तर आता राहुल हा घरात येतो आणि राहुल ह्या आपल्या रोहिणीला सांगतो की अगं मॉम, तुला खूप मोठी एक गुड न्यूज द्यायची आहे. तर इकडे आता रोहिणीचा जीव अडकतो. नेमकं ती बोलते की अरे पटकन सांग, माझा जीव खूप अडकलाय ऐकण्यासाठी. त्यावेळेस आता इकडे हा राहुल बोलतो की अगं माझ्या हाती अशी न्यूज लागलेली आहे की यामुळे कला आणि अद्वैत यांच्या दोघांमध्ये नक्कीच ही फूट पडणार आहे अशी माझ्याकडे न्यूज आली आहे, असे पण आता इकडे हा राहुल याला सांगतो. त्यावेळेस इकडे ही रोहिणी बोलते की अरे तू सस्पेन्स कशाला करतो, पटकन सांग ना काय तुला सांगायचं आहे ते. त्यावर आता राहुल पुन्हा बोलतो की अगं मॉम, तुला माहीत आहे का अद्वैतने पतसंस्थेच्या लोकांवर खूप काही प्रेशर टाकला आहे. असं जेव्हा हा अद्वैत या रोहिणीला सांगतो तर रोहिणीला धक्काच बसतो. अगं आई, तुला माहीत आहे का खरेंची पूर्ण प्रॉपर्टी त्याने स्वतःच्या नावावर करून घेतली आहे, असे जेव्हा हा अद्वैत या रोहिणीला सांगतो तर रोहिणी लगेच आता ह्या राहुलला बोलते की काय बोलतो राहुल तू, हे ही पक्की न्यूज आहे ना? तर आता इकडे राहुल बोलतो की अगं आई, पक्की न्यूज आहे, मी कशासाठी खोटं बोलेल. रोहिणी खूपच खुश होते आणि ह्या राहुलला सांगते की ही तर खूप सॉलिड न्यूज सांगितलेली आहे. आता बघ आपण कला आणि अद्वैत यांच्या दोघांमध्ये फूट पाडणार यासाठी आपल्याकडे खूप काही प्लॅनिंग असणार आहे, असं पण ही रोहिणी आता या राहुलला सांगते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की राहुल आणि रोहिणी दोघे खूपच खुश होतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत ऑफिसमधून घरात येऊन बसतो. तर आता इकडे ही कला समोर येते. कला ही अद्वैतला बोलते की काय तू ऑफिसमधून आला का? तर आता इकडे हा अद्वैत बोलतो की तुला काय माहीत की मी ऑफिसमधून आलो. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत बोलतो की खरे मॅडम, मी जर ऑफिसला गेलो नाही गेलो तर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तर इकडे आपली कला बोलते की नाही हो, तसं नाही. वेळेस कला ही अद्वैतला बोलते की हे बघा, तुम्ही ऑफिसला गेले की नाही गेले याचं मला काही हे नाही, कारण आता ऑफिससुद्धा तुमचं आहे आणि घरसुद्धा तुमचं आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की तुम्ही जाणार की नाही, एवढंच फक्त माझं तात्पर्य असतं विचारायचं आणि तुम्ही वेगळाच गैरसमज करून घेता, असं पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की जास्त इरिटेट करू नको, मला पिण्यासाठी पाणी घेऊन ये. तर आता इकडे ही कला बोलते की हो ठीक आहे, आणते मी पाणी. तर अद्वैत बोलतो की जो माणूस बाहेरून येतो त्याला अगोदर पिण्यासाठी पाणी द्यायचं नाही आणि उलट खूप काही प्रश्न विचारायचं, हे काय आहे तुझं, असं पण आता इकडे हा अद्वैत या आपल्या कलाला बोलतो. कला ही पाणी आणण्यासाठी जाते. तर इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की आता मी जे काही करून आलो आहे ते मला हिच्या आईबाबांच्या कानावर घालायलाच हवं. नंतर आता कला ही या अद्वैतला पिण्यासाठी पाणी आणून देते. तर अद्वैत पाणी पित असतो. त्यानंतर पाणी पित असताना अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की आता मला हिला कशामध्ये तरी गुंतून हिच्या आईबाबांच्या कानावर हे घालायलाच हवं, असं पण आता अद्वैत पाणी पित असताना कलाकडे बघत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर कला ही अद्वैतला बोलते की तू एवढाले मोठाले डोळे करून माझ्याकडे का बघतोस? आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो की अगं मी कुठे मोठाले डोळे करून बघतोस, तूच माझ्याकडे मोठे डोळे करून बघतेस. हा अद्वैत हा कलाला बोलतो की जा माझ्यासाठी कॉफी बनव. आणि त्यानंतर पुन्हा अद्वैत बोलतो की नाही, कॉफी नको बनवू, एक काम कर, माझ्या रूममध्ये जा आणि माझा चार्जर घेऊन ये.
त्यानंतर आता इकडे कला बोलते की मला एक म्हणायचं, तुला आत्ता वरती रूममध्ये तर जायचं आहेच ना, मग तू तिथेच तुझा फोन चार्जिंगला लाव ना, मला कशाला चक्कर मारायला लावतोस, असं पण कला ह्या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत बोलतो की घर कुणाचं आहे, माझं आहे ना, मग मी कुठे बसायचं कुठे जायचं हा प्रश्न माझा आहे आणि मी आता ऑफिसमधून आलो, माझ्या पायाला गोळे आलेत, कशाला मला वर रूममध्ये पाठवतेस, मला नाही जायचं रूममध्ये, असं पण आता अद्वैत ह्या कलाला सांगतो. त्यानंतर आता अद्वैत या कलाला बोलतो की तू माझी बायको असल्यासारखे प्रश्न मला का विचारतेस एवढे सारखे सारखे. आता इकडे ही कलासुद्धा काही गप्प बसत नसते. कला ह्या अद्वैतला बोलते की मला तुला एक म्हणायचं की तू सुद्धा माझा नवरा असल्यासारखे मला का सारखे सारखे प्रश्न विचारतोय, असे ही दोघे आता एकमेकांना विचारत असतात. त्यानंतर आता इकडे ही कला बोलते की तू कशाला माझं सारखं सारखं जास्त डोकं खातोस, आत्ता तू मला जे काही पाणी आणायचं सांगितलं होतं ते कुठल्या अधिकाराने आणायचं सांगितलं होतं, असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलते. आत्ता एवढ्यामध्ये काय बोलला की मला कॉफी घेऊन ये, आत्ता काय बोलला की जोशमध्ये की चार्जर घेऊन ये, कुठल्या अधिकाराने सांगतोस रे मला तू, असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की जास्त पकाव पकाव करू नकोस, घरात आलेल्या माणसाला कधी पण पाणी देऊ का असं विचारायचं सोडून नुसते उलट सुलट प्रश्न विचारत असतेस, हे नाही कळत का तुला बाहेरून आलेला माणूस आहे त्याला आपण पिण्यासाठी पाणी द्यावं, हे का नाही सुचलं तुला पटकन, असं पण अद्वैत या कलाला सांगतो. नंतर आता कला बोलते की जेव्हा घरामध्ये दुसरे पाहुणे येतात ना त्यांना आपण पाणी द्यायचं असतं, परंतु घरातले माणसे जेव्हा स्वतःहून घरी येतात ना त्यांनी स्वतःच्या हाताने पाणी घ्यायचं असतं, पण कला ह्या अद्वैतला सांगते. कला बोलते की ज्यावेळेस तू आता घरातून बाहेरून घरात आलास मग मला सांग, तू जर घरात आलास आणि एवढं अधिकाराने मला सर्व काही कामे सांगतो मग बायकोच्याच अधिकाराने सांगतोस ना, असं पण कला बोलते. तू फक्त हे जेवढे काही कामे मला सांगतोस ना ते फक्त नवऱ्याच्याच अधिकाराने सांगतोस, एवढंच मला तुझ्या तोंडातून ऐकायचंय आणि ते तू पटकन कबूल करून टाक, असं पण आता इकडे कला ही अद्वैतला जेव्हा बोलते त्यावेळेस अद्वैत खूप रागाने कलाकडे बघतो. तर आता इकडे अद्वैत हळूच हू असं करतो, तर कला खूप खुश होते. कला बोलते की खरोखर आता माझे मिस्टर आहेत कुठेतरी अद्वैत चांदेकर, काय हो अद्वैत चांदेकर तुम्हाला अजून काही हवं आहे का, चार्जरच रूममधून आणायचं आहे, त्या व्यतिरिक्त काही आणायचं का, असं पण कला या अद्वैतला विचारते. त्यानंतर आता इकडे कला ही पटकन रूममध्ये चार्जर आणण्यासाठी जाते. अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की आता मला इथून पटकन निघायला हवं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही नैना आणि सौरभ दोघेही इकडे एका कॅफे शॉपमध्ये भेटण्यासाठी आलेले असतात. दोघे एकमेकांसमोर बसलेले असतात. आता सौरभ ह्या नैनाला बोलतो की तू जास्त टाइमपास करू नको, मला पैसे तू ऑनलाईन देणार आहेस की रोख कॅश देणार आहेस. नंतर आता नैना हळूच ह्या सौरभला सांगते की हे बघ सौरभ, मी पैसे आत्ता बरोबर आणलेले नाही ते.
नंतर आता इकडे हा सौरभ खूपच या नैनावर भडकतो आणि बोलतो की कशाला मला इथे भेटायला बोलावलंस गं, तुझ्याकडे जर पैसे नव्हते तर मला तू इथे बोलावलंच कशाला, आणि जो काही तू रोज मला भेटण्यासाठी इकडे बोलावतेस, टाइमपास करते, तो करणं बंद कर. असं जेव्हा हा सौरभ या नैनावर खूप भडकतो आणि नैनाला खूप बोलू लागतो तर नैनाची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. नंतर आता सौरभ खूपच भडकतो. सौरभ ह्या नैनाला बोलतो की नाही तुझी वाट लावली तर नावाचा सौरभ नाही, तुझे जे खोटे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आहे ना तेच आता मी या चांदेकर कुटुंबासमोर आणतो आणि बघ तुझी कशी वाट लावतो तो. असं पण हा सौरभ जेव्हा या नैनाला बोलतो त्यावेळेस नैना लगेच या सौरभचा हात घट्ट पकडते आणि बोलते की प्लीज सौरभ असं काही करू नको. आता हा सौरभ लगेच या नैनाने पकडलेला हात झिडकारून टाकतो आणि बोलतो की माझ्या अंगाला हातसुद्धा लावायचा नाहीये. आता इकडे ही नैना खूप टेन्शनमध्ये येते. सौरभ बोलतो की ते बाकी मला काही सांगू नको, बघ मी तुझी काय अवस्था करून ठेवतो तो. तू आत्तापर्यंत माझ्या भावनांशी खूप काही खेळलेली आहे, त्यामुळे तुझी ही जी काही नाटके चालू आहे ना ती लगेच बंद कर. असं पण आता इकडे हा सौरभ या नैनाला बोलतो. तर नैना आता हळूच उभी राहते आणि ह्या सौरभला बोलते की सौरभ अरे तू शांत बस ना, एवढं काही जास्त चिडचिड करू नकोस, शांत हो. असं पण हळूच ही नैना आता या सौरभला सांगत असते, कारण आजूबाजूला सुद्धा खूप काही तिथे कपल्स आलेले असतात. तर आता इकडे ही नैना या सौरभला सांगते की प्लीज सौरभ, अरे मी तुझ्या कुठल्याच भावनांशी खेळलेले नाहीये, मला माफ कर. असं पण आता ही नैना या सौरभला बोलते. मला चांदेकरांच्या घरातून बाहेर पडणं सुद्धा एवढं सोपं नाहीये, तरी पण मी एवढं जीवावर मनावर दगड ठेवत आज मी तुला इथपर्यंत कशी कशी भेटायला आले हे माझ्या मनालाच माहीत. अरे मला त्यांच्या घरामध्ये किती त्रास होतो हा मी तुला कसा सांगू. इनफॅक्ट तू खाली बस, आपण बसून बोलू. असं पण आता नैना या सौरभला हळूच आवाजात बोलत असते. आता नैना ही या सौरभला खाली बसण्यासाठी सांगते आणि बोलते की अरे एवढं सोपं नाही आहे त्या चांदेकरांच्या घरामध्ये वागायचं म्हटलं, कारण त्या चांदेकरांच्या खूप काही सुनांकडून अपेक्षा आहेत. तुला एवढंच सांगायचं आहे की मी तुला पैसे द्यायला काही नाही म्हणत नाही, परंतु एवढी मोठी रक्कम मी तुला नेमकं कशी देऊ हा प्रश्न माझ्यासमोर आहे. कुठून उभे करू मी एवढी मोठी रक्कम? मी तुला पैसे नक्की देईल, परंतु मला थोडासा वेळ दे. असे पण आता ही नैना या आपल्या सौरभला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला रूममध्ये आलेली असते, तर आता अद्वैत रूममध्ये असतो. तेवढ्यामध्ये कलाचा धक्का अद्वैतला लागतो आणि अद्वैतच्या हातामधील जी काही फाईल असते ती खाली पडते आणि त्या फाईलमध्ये जेवढी काही डॉक्युमेंट्स असतात तेवढीसुद्धा खाली पडतात. तेवढ्यामध्ये आता इकडे जी काही फाईल खाली पडल्यानंतर कला ही खाली वाकून त्या फाईलमधील सर्व काही डॉक्युमेंट्स उचलून त्या फाईलमध्ये घालू लागते. तर अद्वैतसुद्धा आता कलाच्या हातातून ती सर्व काही डॉक्युमेंट्स घेतो. तर आता कला बोलते की अरे मी बायकोच्या अधिकाराने तुझे सर्व ही डॉक्युमेंट्स उचलून देत होते आणि तू माझ्या हातातून फाईल का घेतली, असं पण कला लगेच या अद्वैतला बोलते. तर आता अद्वैत बोलतो की अगं मी हिसकावून नाही घेतली, फक्त मी त्या फाईलमध्ये सर्व काही ऑलरेडी पेपर अगदी क्लिअरली लावलेले होते आणि तू एवढं काय तू स्वतःला बडबड करत राहतेस नेहमीसारखं, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो. तर आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो की मला एक म्हणायचं, अगं तुला समोर बघून चालता येत नाही का, असं धडकतेस का? त्यावेळेस आता इकडे ही कला लगेच बोलते की अरे मी चार्जर आणायला गेले होते आणि तो चार्जर तुला द्यायला आले होते, बाकी काही नाही.
तर आता इकडे अद्वैत बोलतो की दे पटकन इकडे ते चार्जर आणि जा माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. आता इकडे कला बोलते की हो का, अहो अद्वैत चांदेकर, नवऱ्याच्या अधिकाराने जर मला तुम्ही हे काम सांगता तर मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता कॉफीच बनवून आणून देते, असे पण कला ह्या अद्वैतला बोलते. इकडे कला ही थोडीशी अगं माझा संसार संसार असं थोडंसं गाणं गुणगुणत असते. तर अद्वैत तिथे येतो. अद्वैत बोलतो की काय घुबडासारखी बघतेस, जा पटकन, तुला काय काम सांगितलं. आता इकडे ही कला लगेच अद्वैतला अहो असं प्रेमाने बोलते. आता इकडे कला बोलते की अहो नेमकं तुम्ही चाललेत कुठे, आपली खोली तिकडे आहे, तुम्ही पत्ता चुकले, तुम्ही इकडे खोलीत आले, असं पण आता कला ही या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की तुझ्यामुळे सर्व काही माझं चुकतंय. आता इकडे लगेच अद्वैत या कलाच्या पाठीमागे जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही नैना या सौरभला सांगते की हे बघ सौरभ, अरे माझं मनात तुझ्याविषयी खूप काही फिलिंग्स, प्रेम, आपुलकी भावना आहे, तू एवढी चिडचिड करत जाऊ नको, तुझा पैसा मी कधी ना कधी देऊन टाकेल. त्यानंतर आता हा सौरभ या नैनाला बोलतो की ज्यावेळेस तू कॉलेजला होतीस ना त्यावेळेस तू सर्वात सुंदर मुलगी होती आणि त्यावेळेसपासून मी तुला चांगलंच ओळखतोय, तू कशी आहे ते म्हणून, त्यामुळे तू काही माझ्या भावनांशी खेळू नको, आता फक्त तू मला एक खेळ म्हणून खेळू नकोस आणि आता मला माझा मोबदला हवा आहे आणि मला पैसा हवा आहे, असं पण आता इकडे ह्या सौरभ या नैनाला सांगतो. त्यानंतर आता इकडे ही नैना ह्या सौरभला सांगते की ठीक आहे, तुला माझ्यावर विश्वास नाही ना, मग आता ही नैना लगेच आपल्या बोटामधील एक डायमंडची अंगठी काढते आणि ती सौरभच्या हातात देते आणि बोलते की तुझा माझ्यावर विश्वास नाही ना, मग ही अंगठी तुझ्याकडे राहू दे. त्यावेळेस आता हा सौरभ ती आपल्या हातामध्ये अंगठी घेऊन बघू लागतो आणि मनाशी बोलतो की ही तर ऑलरेडी डायमंडची अंगठी आहे, ही लाख रुपयाला सहज जाऊ शकते, असे पण आता सौरभ आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे नैना ही सौरभकडेच बघत राहते आणि सॉरी सौरभ, अरे एवढीच सध्या अंगठी तुझ्याकडे राहू दे, बाकीचा व्यवहार आपण नंतर बघूयात, असे पण आता नैना या सौरभला सांगते. तर सौरभ आता त्या अंगठीकडेच बघत राहतो आणि ठीक आहे असं बोलतो. इथून पुढे मी अजिबात ऐकणार नाही असं म्हणत सौरभ लगेच ती अंगठी घेऊन तेथून घाईघाई निघून जातो. तर इकडे नैना ही खूप टेन्शनमध्ये येते. तर आता नैना लगेच आपल्या मनाशी बोलते की अरे मला माहीत आहे तुझ्या मनामध्ये काय चक्र चालू आहे ती, आता पुढचे काही दिवस तरी गप्प बसेल, बरं झाली एकदाची मी त्याला अंगठी देऊन टाकली, असं पण आता इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कला ही किचनमध्ये येते. कला ही किचनमध्ये आल्यानंतर ह्या आपल्या अद्वैतसाठी ही कला आता कॉफी बनवणार असते. त्यानंतर आता इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की मला तर ह्या अद्वैत चांदेकरचं काहीच कळत नाहीये. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत या गेस्ट रूममध्ये जातो, तिथे आपले कलाचे आईवडील असतात. त्यांना आता बघून लगेच हे दोघे जण उभे राहतात आणि बोलतात की या ना अद्वैतराव. त्यानंतर आता अद्वैत यांना सांगतो की मी मगाशीच ह्या पतसंस्थेमध्ये लोकांकडे जाऊन आलो आहे, असे पण अद्वैत त्यांना सांगतो. तर आता इकडे कलाचे आईवडील जे असतात ते बडबडू करू लागतात. तेवढ्यामध्ये आता काजल बोलते की अहो आई बाबा, तुम्ही दाजींना बोलू द्या, मध्ये कशाला बोलताय. त्याचवेळेस आता इकडे हा अद्वैत त्या दोघांना सांगतो की पतसंस्थेतल्या लोकांकडून मी तुमचं घर विकत घेतलं.
आता अद्वैतच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या काजलला आणि या संगीताबाईंना धक्काच बसतो. त्यानंतर आता इकडे संगीताबाईंच्या हातामध्ये लगेच इकडे अद्वैतराव ती डॉक्युमेंटची फाईल हातात देतात. तर इकडे आता ही कला या रूममध्ये कॉफी घेऊन आलेली असते, तिथे काही अद्वैत नसतो. तर कला बोलते की नेमकं याच्याशी कसं वागावं, आता तर रूममध्ये पण नाही. त्यानंतर आता इकडे संगीताबाई या अद्वैतरावांसमोर खूप रडू लागते आणि बोलते की जावई बापू, आम्ही खूप साधी माणसे आहे, आम्हाला नेमकं हे काय चाललंय काहीच कळत नाही. त्यावेळेस आता अद्वैतराव या आपल्या संगीताबाईला सांगतात की तुम्ही अगोदर दोघे शांत व्हा, मला जे योग्य वाटतंय तेच मी केलंय. काजलसुद्धा जवळ उभी असते. त्यानंतर अद्वैत बोलतो की मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की ह्या वयामध्ये तुमचं राहण्याचं जे काही टेन्शन आहे, तुमच्या डोक्यावरचं जे काही छप्पर आहे ते मी तुम्हाला पुन्हा मिळवून देणार आहे. त्यानंतर आता इकडे दिनकरराव बोलतात की खरोखर जावई बापू, तुमचे आमच्यावर खूप उपकार झाले आहेत, हे तुमचे उपकार आम्ही कसे फेडू. आणि खरोखर आता संगीताबाईसुद्धा बोलते की खरोखर तुमचे खूप उपकार झाले असे पण आता इकडे दोघेही या आपल्या अद्वैतरावाचं खूप कौतुक करू लागतात. त्यानंतर आता इकडे संगीताबाई बोलते की अहो खरोखर जावई बापू, तुमचे खूप उपकार झाले. आता अद्वैत या संगीताबाईला बोलतो की खरोखर तुम्ही अगोदर दोघे शांत व्हा, तुमची मुलगी खूप स्वाभिमानी मुलगी आहे आणि मला माहीत आहे तुम्ही कुणाकडूनही पैसे उधार घेणार नाही ते, त्यामुळेच मी हा मार्ग निवडलाय. मी तुमचं घर विकत घेतलं परंतु त्यावर तुमचाच हक्क असणार आहे आणि तुम्ही जमतील तसे मला पैसे हप्ते भरून टाका, कुठलाही प्रेशर घेऊ नका. दर महिन्याला जेवढी काही जुळवाजुळवी करावी लागते त्यातून तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे आणि घर जरी विकत घेतलेलं असलं ना तरी पण हक्क तुमचाच असणार आहे त्यावर, असं पण आता इकडे अद्वैत या संगीताबाईला आणि दिनकररावांना सांगतो आणि बोलतो की मला त्या जागेचा तुकडासुद्धा नको आहे, हे घर तुमचं आहे आणि तुमचंच राहणार आहे आणि त्या घरावर पूर्ण काही सर्व तुमचाच अधिकार असणार आहे, कुठलाही बिल्डरचा अधिकार त्यावर नसणार आहे हे लक्षात असू द्या. असं पण आता एवढा संगीताबाईशी आणि दिनकररावांशी बोलत असतो तेवढ्यात आता कला तिथून जात असते. कलाला लगेच अद्वैतचा आवाज येतो. कला लगेच घाई घाई पटकन रूमकडे येऊ लागते आणि बोलते की हा तर अद्वैतचा आवाज आहे. इकडे तर दिनकरराव आणि संगीताबाई दोघे आपल्या या अद्वैतरावांसमोर हात जोडू लागतात आणि बोलतात की अहो जावई बापू, काय करावं, कारण तुम्ही आज खरोखर खूप चांगलं काम केलं आणि आम्ही तुमच्यासमोर हात जोडतो. आणि खूप रडत असतात हे दिनकरराव आणि बोलतात की खरोखर तुम्ही किती चांगले माणूस आहे, आज आमच्या डोळ्यासमोर आलं आहे. फक्त चांगला माणूस नाही तर तुम्ही आमच्यासाठी देव माणूस आहे, असे पण दिनकरराव रडतच या आपल्या अद्वैतला बोलतात.
त्यानंतर आता इकडे दिनकरराव बोलतात की खरोखर जेव्हा अडचणीमध्ये एखादा भक्त असेल तर देव कुठल्या आणि कुठल्या रूपामध्ये त्यांना एखादा भक्त पाठवून काही ना काही मदत करत असतो आणि तुम्ही ती भर आमची भरून काढली आहे, असे पण आता इकडे हे दिनकरराव रडतच या आपल्या अद्वैतला सांगतात आणि तुमची आम्ही ही उपकाराची फेड फेडू आम्ही, असे म्हणत आता दिनकरराव लगेच या अद्वैतचे पाय धरण्यासाठी खाली वाकतात. आता इकडे अद्वैत बोलतो की अहो तुम्ही हे असं काय करताय? तर आता तेवढ्यामध्ये आपली कला तिथे येते आणि कला हा सर्व प्रकार बघते. तेवढ्यामध्ये आता काजल लगेच ती डॉक्युमेंटची जी फाईल असते ती आपल्या हातात लपवते. इकडे आता अद्वैतरावांच्या संगीताबाईसमोर हे दिनकरराव जेव्हा पाया पडत असतात ते सुद्धा कलाने बघितलेलं असतं. तर कला बोलते की काय चाललंय तुमचं? तर आता इकडे हे सर्व बघून कलाला सुद्धा सर्व समजतं की आता आपल्या ह्या अद्वैत चांदेकरने आईवडिलांना घर पुन्हा मिळवून दिलं आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.